हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं माझ्या Marathi Kitchen Queenमध्ये. तर मंडळी आज आपण मस्त अशी ना ताकातली पालकची भाजी बनवलेली आहे. एवढी सुंदर लागते ना, गरम गरम भातासोबत किंवा गरम गरम भाकरी जर याच्यात कुस्करून खाल्ली ना तर एक नंबरच लागते. त्यामुळे ही भाजी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, एक नंबर अशी भाजी आहे. आणि पालक सहसा आपल्याकडे मु-, लहान मुलं तर अजिबातच खात नाहीत. पालकची भाजी, ब-, पालक पनीर सोडला तर इतर कुठलाही प्रकार पालकचा आपल्याकडे खात नाही. त्यामुळे ही भाजी जर तुम्ही एकदा बनवली ना तर नेहमी तुमच्या घरामध्ये अशा प्रकारची भाजी बनवून सगळे मागे लागतील, एवढी सुंदर भाजी आहे. तर चला मग पटापट आपण पालकची भाजी बनवून घेऊया. यासाठी बघा अर्धी जुडी मी पालकची घेतली. आपण तुम्ही जेवढे क्वांटिटी बनवणार आहे ना त्याच्यानुसार घ्या. अ, मी आता बनवले ती दोन तीन लोकांसाठी, चार पाच लोकांसाठी असेल तर अख्खी एक जुडी घेतली तरी चालेल. मी अर्धी जुडी घेतली पालकची आणि एकदम बारीक चिरून घेते. एकदम बारीक चिरून घ्या कारण तिला आपण शिजवायचं आहे. तर काय होतं माहिती आहे का, कधी कधी काही लोकं हा कच्चा पालकसुद्धा टाकतात आणि त्याच्यामध्ये शिजवतात, पण तसं न करता आपण आधी पालक शिजवून घ्यायचा आहे आणि नंतर मग आपण फोडणी वगैरे करून घ्यायची आहे. तर मी पालक पूर्ण चिरून घेतलेला आहे. कुकरच्या डब्यामध्ये आता ही पालक आपण चिरलेला घालून घेऊया. आणि अर्धा तास आधी बघा शेंगदाणे आणि आपली हरभऱ्याची डाळ असे दोन दोन चमचे मी भिजवलं होतं, ते आता चांगलं भिजलंय, म्हणजे बघा किती फुललेले डाळ आणि शेंगदाणे, ते सुद्धा याच्यामध्ये घालून घेतले. पाणी घालायचे आणि हा डबा असाच कुकरला लावून घ्यायचा आहे. दोन शिट्ट्या फक्त करून घ्यायच्या.
आता आपल्याला
ना फोडणीसाठी एक छोटंसं वाटण बनवायचं आहे. तर यामध्ये बघा लसूण घातलेला आहे, मिरची तुम्हाला किती तिखट हवे त्यानुसार मिरची घाला, जिरा अर्धा चमचा आणि कोथिंबीर घातली. चांगलं ठेचून घ्यायचं आहे, मस्त दरदरीत असं ठेचून घ्या. नंतर बघा इथं एक वाटी मी दही घेतलं होतं, त्याच्यामध्ये एक चमचा बेसन घातलेला आहे आणि ते चांगलं मिक्स करून घेते. आणि त्याच्यामध्ये पाणी घालून आपण ना चांगलं पातळ जसं ताक बनवतो ना तसं एकदम बनवून घ्यायचं आहे. ग-, गिटळ्या होऊन देऊ नका आणि एकदम छान असं बघा विस्कने हलवून घ्यायचं आणि एक सारखं बारीक करून घ्यायचं आहे. आणि जसं ताक पातळ असतं तशा आपण हे बॅटर बनवून ठेवायचं आहे दह्याचं. आता त्याच्यामध्ये हवं तेवढं पाणी घालून घेतले मी. ही बघा आता पालक आपला छान असा शिजलेला आहे. याच्यामध्ये आता जास्त मी त्याला मिक्स करत नाही कारण शेंगदाणे आणि डाळसुद्धा आपली बारीक होईल, तीसुद्धा छान शिजली आहे ना त्यामुळे ती तुटेल. आता आपण फोडणी करून घेऊया. कढईमध्ये थोडंसं तेल घातले, एक दीड चमचा. आता याच्यामध्ये आपण जो वाटण बनवलं होतं मिरचीचं ते घालून घेतले. किती तिखट हवं आहे ना त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये मिरची वापरायची आहे. याच्यामध्ये आपण तिखट नाही टाकणार, फक्त मिरची हे करणार आहे. त्यात बघा आता थोडीशी हळद घातली आहे कलरसाठी मस्तपैकी आणि ते चांगलं परतवून घेतलं आहे. आणि मग आपण याच्यामध्ये जे पालक शिजवून घेतला होता तो घातलेला आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये. आता आपलं ताकसुद्धा याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे.
सगळं ताक घातल्यानंतर सतत असं हलवत राहायचं, म्हणजे ताक फुटणार नाही. ताक असल्यामुळे काय होतं की कढी फुटते, त्यामुळे सतत हलवत राहायचं. आणि मस्तपैकी एक उकळी आली की मग गॅस बंद करून टाकायचा. आणि छान अशी उकळी येईपर्यंत ना तो सतत असं एक दोन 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 मिनटाला ना त्याला हलवत राहायचं, म्हणजे उकळी येताना ना ताक फुटतं, त्यामुळे ताकाला आपल्याला फुटू द्यायचं नाही आहे. त्यामुळे मस्तपैकी उकळी आलेली आहे बघा, वरून मीठ घातले आणि छान असा आपला पालक तयार झालेला आहे, ताकातला पालक तयार झालेला आहे. वरून कोथिंबीर घालायची. एक नंबर रेसिपी आहे. तुम्ही गरम गरम भातासोबत जर एकदा खाल्ली ना, तुम्ही नेहमी अशा प्रकारचं बघा ताकातला पालक नक्कीच बनवणार. मला सुद्धा ही रेसिपी प्रचंड आवडते. मला वरण भात, कढी किंवा अशा प्रकारचा ताकातला पालक एक नंबर अशा ह्या रेसिप्या मला आवडतात ना, भातासोबत खूप मस्त लागतात. त्यामुळे तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा ट्राय करा आणि केल्यानंतर ना कशी झाली होती तुमची रेसिपी मला एकदा नक्की कळवा. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल ना तर एकदा लाईक करा आणि व्हिडिओला लाईक करे केल्यानंतर शेअर आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. अशाच छान छान घरगुती पद्धतीच्या रेसिपीज आपल्या चॅनलवर येत राहतात आणि त्या तुम्हाला बघायला मिळतील आणि मस्त मस्त अशा रेसिपी तुम्हाला बनवतासुद्धा येतील. त्यामुळे व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.